जळगावच्या पाचोरा तालुक्यातील परधाडे गावाजवळ बावीस जानेवारी रोजी मोठा railway अपघात घडला. पुष्पक एक्सप्रेसमध्ये आग लागल्याची घटना पसरल्यामुळे प्रवाशांनी गाडीतून उड्या मारल्या. मात्र त्यावेळी समोरून भरधाव वेगाने येणाऱ्या कर्नाटक एक्सप्रेसने अनेक प्रवाशांना चिरडलं. त्या तेरा प्रवाशांचा मृत्यू झाला, तसेच अनेक जण गंभीर जखमी झाले. दरम्यान हा अपघात नेमका कसा घडला? या अपघातासाठी नेमकं jababdarkon? नमस्कार, मी नाविश कोकणे, तुम्ही बघताय jababdarkon. पुष्पक एक्सप्रेसमध्ये उदल कुमार, वय वर्ष तीस, लखनौहून मुंबईकडे एक्सप्रेसने रोजगारासाठी येत होते. मुंबईला येत असताना त्यांच्यासोबत त्यांचे मेहुणे विजय कुमारही होते. ते सर्वसाधारण तिकिटाने म्हणजेच जनरल बोगीने प्रवास करत होते. त्याच वेळेस अचानक railway तील चहा विक्रेत्याने आग लागली, आग लागली अशी आरडाओरड केली. त्यांची ही आरोळी ऐकून बोगीत अचानक गोंधळ निर्माण झाला. आजूबाजूच्या बोगीतही गोंधळ उडाला. याच्यामुळे घाबरून काही प्रवाशांनी स्वतःचा जीव वाचवण्यासाठी railway च्या दोन्ही बाजूंनी उड्या मारल्या. प्रवाशाने उड्या मारल्या तेव्हा railway चा वेग खूप जास्त होता. त्यामुळे एका प्रवाशाने साखळी ओढून railway थांबवली. त्यानंतर प्रवासी वेगाने गाडीतून खाली उतरत होते. ते आपला जीव वाचवण्यासाठी पळत असताना शेजारी असलेल्या दुसऱ्या रुळावरून कर्नाटक एक्सप्रेसने त्यांना उडवले. त्यानंतर ही railway काही अंतरावर जाऊन थांबली. अपघाताची तीव्रता एवढी भीषण होती की घटनास्थळी अक्षरशः रक्ताचा सडा पडला होता. कर्नाटक एक्सप्रेसच्या खाली आलेल्यांचे छिन्न विच्छिन्न मृतदेह पाहून शासकीय वैद्यकीय रुग्णालयात सारेच सुन्न झाले. मृतांमध्ये सारेच परप्रांतीय तसेच नातेवाईक जवळ नसल्याने आक्रोश करायलाही पोलीस नव्हते. ट्रेनच्या चाकांजवळ घर्षणांमुळे ठिणग्या उडाल्या. त्या पाहून आग लागल्याची अफवा पसरली. याच अफवेने तेरा जणांचा बळी घेतला. या घटनेत अनेकांनी त्यांच्या जवळील व्यक्ती गमावल्या. अपघातातील जखमींना वेगवेगळ्या आठ रुग्णवाहिकांमधून पाचोरा ग्रामीण रुग्णालयासह खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनेचे वृत्त कळताच मंत्री गिरीश महाजन यांच्यासह खासदार स्मिता वाघ, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक घटनास्थळी दाखल झाले. या अपघातात मृत्यू पडलेल्या बहुतांशी प्रवासी उत्तर प्रदेशातील असल्याचे सांगण्यात येते. railway खाली चिरडल्याने त्यांचे मृतदेह छिन्नविच्छिन्न झाले आहे. त्यांची ओळख पटवणे कठीण जात आहे. जिल्हाधिकारी प्रसाद, पोलीस अधीक्षक डॉक्टर यांच्यासह railway अधिकारी घटनास्थळी दाखल झाले होते. नियंत्रण कक्ष देखील स्थापन करण्यात आलेला आहे. मृत व जखमी प्रवाशांची माहिती मिळवण्यासाठी हा कक्ष कार्यरत आहे. परधाडे जवळ railway अपघातात जखमी झालेल्यांना railway पोलीस दिनेश पाटील यांनी पुष्पक एक्सप्रेसच्या इंजिनमधून railway स्थानकावरती आणले. पाचोरा येथील ग्रामीण रुग्णालयात, विघ्नहर्ता रुग्णालय, वृंदावन रुग्णालय येथे त्यांना दाखल केले. दाखल असलेल्या मृत रुग्णांचे नातेवाईकांची जेवणाची व राहण्याची व्यवस्था व त्यांना आर्थिक मदत देण्याचे आश्वासन मंत्री गिरीश महाजन यांनी केले. जखमींचे मोफत उपचार राज्य सरकारकडून करण्यात येईल अशी माहिती देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली.
मृत आहेत त्यांच्या कुटुंबाला पाच लाख रुपये मदत ही महाराष्ट्र सरकारच्या वतीनं आम्ही देणार आहोत. आणि जे जखमी आहेत त्यांचा संपूर्ण उपचार हा वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये जिथे जिथे ते आहेत तो सगळा मोफत उपचार त्या ठिकाणी करण्यात येईल. आणि त्यांचे जे नातेवाईक आहेत त्या नातेवाईकांच्या फॅसिलिटेशन करता किंवा त्यांना नीट सगळ्या गोष्टी मिळाव्यात अशा करता देखील सर्व प्रकारचे निर्देश देण्यात आलेले आहेत. अतिशय दुर्दैवी अशा प्रकारची घटना आहे आणि मंत्री आमचे गिरीश महाजन या संपूर्ण जी काही घटना आहे त्या घटनास्थळी पोहोचून सर्व प्रकारच्या गोष्टी हँडल करतात.
या घटनेमध्ये दुधखेडा गावचे नागरिक देवदूत ठरले. railway स्थानकादरम्यान वडगाव शिवारातील हा railway ट्रॅक निर्जन स्थळी आहे. अपघातानंतर दोन्ही railway गाड्यांमधून प्रवाशांचा जोरजोरात आवाज येऊ लागल्याने परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. हा railway ट्रॅक दहा ते पंधरा फूट उंच आले. दोन्ही बाजूला गाड्या थांबल्या असल्याने व गाड्यांमधून जोरजोरात आवाज येत असल्याने काहीतरी घटना घडली असावी हे पाहण्यासाठी स्थानिकांनी घटनास्थळीकडे धाव घेतली. तेव्हा काही प्रवासी महिला या विरुद्ध दिशेने उतरल्या होत्या. त्यांना विचारले असता गाडीत आग लागल्याचे त्यांनी सांगितले. अपघाताची माहिती सर्वदूर पसरल्याने दुधखेडा येथील माजी सभापती बन्सीलाल पाटील, दुधखेडाचे सरपंच मनोज पाटील, ग्रामपंचायत सदस्य प्रकाश महाजन, माजी सरपंच नरेश पाटील, समाधान पाटील, ग्रामस्थ कर्मचारी गणेश पाटील यांच्यासह परिसरातील नागरिकांनी बचाव करण्यासाठी व मृतदेह रुग्णवाहिकापर्यंत नेऊन येण्यासाठी सहकार्य केले. railway चा एवढा मोठा अपघात झाला असताना जखमींना व मृतांना रुग्णवाहिकेपर्यंत पोहोचवण्यासाठी काही स्थानिक प्रयत्न करत असताना काहींनी मात्र फक्त फोटो काढण्यासाठी गर्दी केल्याचे दिसून आले व मृतदेहांचे मोबाईल व त्याच्या गळ्यातील सोन्याच्या वस्तू चोरी झाल्याची माहिती मिळत आहे. भविष्यात अशी दुर्घटना पुन्हा होऊ नये म्हणून railway प्रशासनाने काय काळजी घ्यावी असं तुम्हाला वाटते व या दुर्घटनेला नेमकं jababdarkon? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत रहा जबाबदार.